Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. काळाराम मंदिर तसेच हिंदू मंदिरांमध्ये अनुसूचित जातीतील नागरिकांना आणि शूद्रांना दर्शनास प्रवेश बंदीचा निषेध. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींवर कारवाई करा. नाशिक येथील काळाराम मंदिर तसेच हिंदू मंदिरांमध्ये अनुसूचित जातीतील नागरिकांना आणि शूद्रांना दर्शनास प्रवेश बंदी करण्यात यावी असे वादग्रस्त आणि जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करून सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रकार एका समाजकंटकाने केला आहे. तो अतिशय निंदनीय प्रकार असून अहमदनगर जिल्ह्यातील समस्त आंबेडकरी चळवळीतील समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अशोकराव गायकवाड, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, अजय साळवे, सुनील क्षेत्रे, योगेश साठे, रोहित आव्हाड, नगरसेवक राहुल कांबळे, संजय खामकर, प्रमोद आढाव, आप्पासाहेब मकासरे, नितीन कसबेकर, गौतमी भिंगारदिवे, प्राध्यापक प्रमोद सूर्यवंशी, संजय साळवे, श्याम यादव, शेखर पंचमुख, अंकुश मोहिते, येशुदास वाघमारे, किशोर उल्हारे, सतीश साळवे, अण्णासाहेब गायकवाड, आदित्य भिंगारदिवे, जयेश गायकवाड, विश्वास केदारे, प्रमोद गायकवाड, अनिकेत साळवे, विजय भिंगारदिवे, स्वराज भिंगारदिवे, कौशल गायकवाड, सुरेश भिंगारदिवे, यादव भिंगारदिवे, विशाल भिंगारदिवे, अविनाश राक्षे, निलेश बांगरे, आकाश यादव, दीपक सरोदे, सिद्धेश आठवले, नवीन भिंगारदिवे, अण्णासाहेब गायकवाड, राम गायकवाड, विशाल गायकवाड, निखिल साळवे, गणेश गायकवाड, विनीत पाडळे, विजय गायकवाड, विशाल गायकवाड, सिद्धांत गायकवाड, प्रतीक सोनावणे, अक्षय बोरुडे, संघराज गायकवाड, अनिकेत गायकवाड, शिवम झेंडे, संकेत बारसकर, सिद्धार्थ पवार, अजय घाटीसावी, दीपक पाटोळे, लक्ष्मण माथाडे आदींसह आंबेडकर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज या ठिकाणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जे नाशिकमध्ये पंचवटी येथे जे घटना घडली त्या संदर्भात एक निवेदन देण्यात आलेलं आहे की जी घटना घडली याचा मास्टर माइंड शोधून निवडणुका आले की असे प्रकार सगळीकडेच घडतात आणि महाराष्ट्रात जो पुरोगामी महाराष्ट्र इथे जाणून बुजून असे प्रकार घडवले जातात, तर याचा मास्टर माइंड शोधून सरकारने याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, नाहीतर पूर्ण निवडणुकीमध्ये जशी आता लोकसभेला घटना घडल्या तशाच पूर्ण समाज योग्य तो निर्णय घेईल.
नाशिकमध्ये काल पंचवटी या ठिकाणी जी घटना घडली, ते जे पत्रक वाटलं गेलं की मांग मांग मार ढोर चांभार इत्यादी या जातींना मंदिरामध्ये प्रवेश द्यायचा नाही आणि निळे झेंडे, पिवळे झेंडे, लाल झेंडे घरावर लावू द्यायचं नाही, त्यांना या परिसरातून फिरू द्यायचं नाही, अशा ठिकाणचं जे पत्रक या ठिकाणी जे व्हायरल झालेलं आहे त्यांना एकच सांगणं आहे की आपण बाबासाहेबांनी दिलेल्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला होता आणि त्या ठिकाणी जर अशी घटना घडत असेल तर ती निंदनीय घटना आहे. कारण आता आत्ताची जी पिढी आहे आणि आत्ताची जी नवीन आहे, ते काय जुन्या काळातलं काही राहिलं नाही. समाज जागृत झालेला आहे. समाज हा बहुतांशी ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं अशा काही घटना घडू नयेत. ज्यांनी ही घटना केली असेल त्यांना कायद्याच्या कचाट्यात अटकून मोठ्या प्रमाणात शिक्षा झाली पाहिजे. आणि जे त्याचा मास्टर माइंड जो कुणी असेल, कारण जे पोलीस म्हणतात की हा गरीब घराण्यात घराण्यातील आहे, पण त्याच्या घराण्यात घरात दोन लॅपटॉप आणि चार मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहे. ते आले कुठून? मोठमोठे महागडे मोबाईल आहेत, महागडे लॅपटॉप आहेत, ते आले कुठून, कसे आले याचाही पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. त्याच्या मागचा जो कोणी मास्टर माइंड असेल की आता जी घटना ज्या धरून निवडणुकीच्या अनुषंगाने जर ही घटना असेल, दंगलीची जर दंगल घडवण्याची जर घटना असेल किंवा घडवायची असेल की अशा यांना पोलीस प्रशासनाने आणि राज्य सरकारने प्रतिबंध घालावा आणि आरोपीला कठोर अशी शिक्षा करावी.
नाशिकमधील पंचवटी या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्यामध्ये त्यांनी जे जी काही सामाजिक संघटना आहे जातीवादी, त्या सामाजिक संघटनेने विविध आत्ताच सुमेधने सांगितल्याप्रमाणे महार, मांग, चांभार, ढोर अनुसूचित जातीतील ज्या जाती आहेत त्यांना या मंदिरामध्ये प्रवेश करू नये अशा प्रकारचं हिंदू युवा वाहिनी या संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी वाटण्यात आलं. असेच पत्रक मुंबईमध्ये दोन ठिकाणी, एक वरळीला आणि दुसरं चैत्यभूमी या ठिकाणी अशा प्रकारचे पत्रकं वाटून महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने या महाराष्ट्रात चालू आहे. त्या प्रयत्नांच्या मागे कोणती जातीय शक्ती, कोणता सामाजिक कार्यकर्ता, कोणता नेता या पा पाठीशी आहे याचा सरकारने आणि पोलीस प्रशासनाने योग्य तपास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. अन्यथा आज आम्ही फक्त निवेदन द्यायला आलो, परंतु जर महाराष्ट्रात पुन्हा अशी काही घटना घडली तर मोठ्या मोर्चाने मोर्चाने या ठिकाणी आपण प्रशासनाला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी येणार आहोत.
नाशिक येथील काळाराम मंदिर संदर्भामध्ये महार, मांग, चांभार या जातीच्या लोकांनी फिरू नये आणि फिरले तर त्याचे परिणाम भोगायला तयार राहा अशा पद्धतीचं जे पत्रक काढलं, या पत्रकाच्या पाठीमागे खरे मास्टरमाइंड कोण आहेत हे शोधणं गरजेचं आहे. आणि जर का याच्यावर कारवाई केली नाही आणि शेवटच्या क्षणाच्या पर्यंत त्या घटनेच्या पर्यंत पोहोचले नाहीत पोलीस प्रशासन किंवा महाराष्ट्र शासन, तर त्याच्या परिणामाला सुद्धा मग आम्ही सुद्धा या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की मग आंबेडकरी जनता जी आहे त्या ज्या घटने संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी हा निर्णय घेऊन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला त्यांना सुद्धा आम्ही जागेवर जाऊन धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही सर्व आंबेडकर जनतेच्या वतीने या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. प्रशासनाने याचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि जातीमध्ये मोठे तेढ निर्माण करायची जी काही जातीवाद्यांची या ठिकाणी कूटनीती चालली आहे ती थांबवण्याचा या ठिकाणी निर्णय घेण्यात यावा, अन्यथा मग परिणामाला त्यांनी सुद्धा तयार राहावं अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही सुद्धा जाहीर आवाहन करतो.
काल नाशिक येथे हिंदू युवा वाहिनी संघटनेमार्फत जे काय प्रकार पत्र काढण्यात आलं त्या घटनेचा पत्रकाचा जाहीर निषेध करण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व स आंबेडकरी समाजातील सर्व समाज बांधव अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे जमून जाहीर निषेध केला आहे. अशीच घटना परत होऊ नये अशी प्रशासनाकडून आमची अ, विनंती आहे. त्यासाठी आम्ही इथं सर्व सर्वजण जमा होऊन जिल्हाधिकाऱ्यांना अ, विनंती केलेली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.